नमस्कार, सध्या आपण जे कांदा बाजारभाव आणि havamanandaj बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या जर स्थिती बघितली तर जे राज्यामध्ये कांद्याचे मार्केट म्हणावं तसे नाही, बाजारभावात जे सुधारणा होणे गरजेचे आहे. सध्या बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये जर बघितलं तर कांद्याचे बाजारभाव एक सातशे रुपयापासून सरासरी अकराशेपासून तर जास्तीत जास्त जवळपास एक चौदाशे ते अठराशेपर्यंत बाजारभाव आहे. बाजारभाव जे आहे या ठिकाणी मोठी वाढ होणे गरजेचे आहे. कमीत कमी चार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटल जे आहे बाजारभाव जे आहे या ठिकाणी असणे गरजेचे आहे. एकंदरीत जर स्थिती बघितली तर जे आहे बाजारभाव वाढणे अत्यंत गरजेचे आहे. यानंतर राज्याचा havamanandaj बघूयात तर विविध जिल्ह्यांमध्ये जे आहे आता आपल्याला ढगाळ परिस्थिती पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे एक एप्रिलपासून सात एप्रिलच्या दरम्यान राज्याच्या विविध भागात जे आहे भाग बदलत पाऊस पडणार आहे. एकंदरीत जे आहे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या बहुतांश भागामध्ये जे आहे एक अवकाळी स्वरूपाच्या पावसाची शक्यता नोंदवण्यात येत आहे. अर्थात वाऱ्याच्या वेगात बदल झाला, एकंदरीत जर ढग दुसरीकडे वळले तर हा अंदाज बदलू शकतो. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.